आपल्या नेक्स्ट लोकेशनवर. पाऊस पण चालू झाले. नमस्कार मित्रांनो, मी वैभव स्वागत करतो एक आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो व्लॉग आहे तो खूप वेगळा होणार आहे, कारण की आज मी तुम्हाला सांगणार आहे तांदूळ कशा प्रकारे पिकवता व कशा प्रकारे लावता. आणि हा व्हिडिओ बनवायचं एकच कारण आहे, कारण की मी आता गावाला आलेलो आहे आणि इकडे कोणता दुसरा टॉपिकवर व्हिडिओ बनायला जागा नाही आहे, त्याचा स्पॉट नाही आहे. आणि म्हटलं तुम्हाला थोडीशी इन्फॉर्मेशन पण भेटून जाईल आणि माझा ब्लॉग पण निघून जाईल. तर चला डायरेक्ट जाऊ आपण आपल्या स्पॉटवर, तिकडे गेल्यावरच बोलू. आणि आजूबाजूचं वातावरण बघा, पूर्ण फॉगी झालेलं आहे. आणि तिथं पोहोचल्यानंतर तुम्हाला मी पूर्ण स्टेप बाय स्टेप सांगतो कसं काय ते सगळं. तर आता आपण येऊन पोहोचलेलो आपल्या पहिल्या स्पॉटवर. हा आहे आपला पहिला स्पॉट.
अ, इथली प्रोसेस अशी की पहिले जे तांदूळ राहता, फक्त तांदूळ ते पेरायचे एवढ्या जाग्यात, म्हणजे किती आवणांमध्ये लावायचे तेवढ्या हिशोबाने ते पेरतात. फक्त तांदूळ पेरले की असे मोठे होतात बघा तुम्ही, असे एवढे मोठे झाल्यानंतर मग त्यांना खत खत दिला जातो. युरिया कोणता तरी खत राहतो, काय मला माहीत नाही एवढं,
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
तो टाकता. मोठे झाल्यानंतर <clears throat> इथून काढून घेता ते, इथून काढता आणि मग जिथं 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 लावायचे ना तिथं ट्रॅक्टर फिरवता पूर्ण, म्हणजे चिखल होण्यासाठी की त्याच्यात भात लावता येईल म्हणून तिकडं पूर्ण ट्रॅक्टर फिरवतील. आणि मग त्याच्यानंतर हे काढून त्याच्यात एक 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 मग पूर्ण पूर्ण जागेवर लावायचं, असं हा प्रोसेस राहतो. आणि मी आता तुम्हाला आहे ना पुढच्या जागेवर जाऊन दाखवतो की ते लावल्यानंतर कशा प्रकारे दिसतं. मला सांगतो की इथं आमच्याकडे यांना काय म्हणतात, पहिले जे आपण भात टाकतो त्याला पेरणी म्हणता. जे आपण हे काढून दुसरीकडे सगळीकडे थोडं थोडं लावतो त्याला आवणी म्हणता. आणि हे मोठे झाल्यानंतर आपण त्यांना कापतो त्याला सोंगणी म्हणता. बस असे तीन की चार टप्पे मला जेवढे माहिती होते तेवढे तुम्हाला सांगितले, बाकी द्या सोडून. बस तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून सांगा मला. ही नदी. Let's go boys आपल्या नेक्स्ट लोकेशनवर. पाऊस पण चालू झाले, ओला नको व्हायला.
तर मित्रांनो, पाऊस चालू होता म्हणून मी घरी आलो होतो. आता झालाय बंद. आता दाखवतो मी तुम्हाला नेक्स्ट लोकेशन. ही आहे आपली दुसरी जागा. आपण आधी जिथं गेलो होतो तिथं मी तुम्हाला ते दाखवलं होतं, ते लावायचं बाकी होता अजून दुसरीकडे. आणि इथं जे इथं लावलंय म्हणजे ह्या प्रकारे असं इथं कुठं लावलं होतं मी तुम्हाला दाखवतो. असं एक जागी इथं लावलं होतं पूर्ण, मग ते काढून आणि पूर्ण तीन तीन जागांमध्ये लावले बघा. असे एक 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 करून पूर्ण थोडे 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 पूर्ण साईडला लावले. आत्ता सध्या इथं कुठं लावत नाही, नाहीतर मी तुम्हाला ते डायरेक्ट दाखवलं असतं की ते चिखल कसे करतात ट्रॅक्टरनी, मग ते परत काढता कसे, परत इकडे थोडे थोडे लावता कसे. पण आता लावत नाही. जर तर मी तर राहिलो नाही तेव्हा जर परत चालू झालं ते लावायचं काम तर मी तुम्हाला त्याची एक वेग वेगळी व्हिडिओ बनवेल. जर लावलं तर मी त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन टाकेल, तिथे जाऊन तुम्ही. इथं आधी काय केलं, इथं ट्रॅक्टरने पूर्ण चिखल करून घेतला. जे चिखल केलं त्याची माझ्याकडे एक छोटीशी व्हिडिओ ते मी तुम्हाला दाखवतो. ती क्लिप बघितल्यानंतर तुम्हाला एक अंदाज आला असेल की ते चिखल कसे करतात. असे एक एक करून सगळीकडे लावलं जातं. मोठं झाल्यानंतर यांना कापल्या जातो, कापल्यानंतर ते बांधून साईडला ठेवलं जातं. तर मित्रांनो, माझ्याकडे मी जेवढं सांगू शकतो तेवढं मी पूर्ण सांगितलं आहे. अजून काही एखादा पॉईंट मिस झाला असेल तर मला काही एवढा अंदाज नाही आहे. पण तुम्हाला कशी वाटला आपला हा छोटासा इन्फॉर्मेशन व्लॉग ते कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्लॉग मी इथपर्यंतच ठेवतो. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण दुसऱ्या व्लॉगमध्ये.